थास सुरेश थस यांनी घेतली धनंजय मुंडे यांची भेट दोघांमध्ये नेमकी काय झाली चर्चा दिलं स्पष्टीकरण बीडच्या मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी गेल्या काही दिवसांपासून त्यांचं हत्याप्रकरण चांगलं चर्चेत आलंय आणि या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया म्हणजे पाटील यांच्यासह भाजपाचे आमदार सुरेश थस अशा काही नेत्यांनी हे प्रकरण लावून धरल्याचं पाहायला मिळतंय या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराड आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यात जवळचे संबंध असल्याचा मुद्दा या नेत्यांकडून सातत्यानं उपस्थित करण्यात आला आहे आणि या दरम्यान आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात वेगवेगळे वेग आरोप करणारे भाजपचे नेते सुरेश धस हे सन धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी जाऊन भेटले आहेत त्यानंतर राजकीय वर्तुळातून वेगवेगळ्या वेग वेग प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत या दरम्यान स्वतः सुरीधर्स यांनी या भेटीबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे धनंजय मुंडे यांचं ऑपरेशन झालेलं आहे त्या दिवशी रात्री त्यांना दवाखान्यात ऍडमिट केलं दुसऱ्या दिवशी झाकून लपून नाही दिवसा म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलो त्यांच्या निवासस्थानी भेटलो तब्येतीची विचारपूस करायला तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे वेग प्रकार आहेत लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो त्याच्यात गजब करण्यासारखं काय साडेचार माझ्या आणि कोळे साहेबांची आत्ता भेट होईल कोळे साहेब आणि माझी आत्ता भेट होईल हे साब चुकीचं आहे म्हणाले की मुंडे आणि हे तुम्ही त्यांनाच बोला मला विचारू नका मी जे परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे ते धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेलेलो आहे आणि तब्येतीची चौकशी करणं ह्याच्यात गैर नाही संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकस चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं काही संबंध नाही कृपया जोडू नये कोणाची मध्यस्थी नाही काय नाही रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं ने नेलो एक, का दवाखान्यात भरणे मामाने यांनी दवाखान्यात नेलं होतं अशा प्रकारची मला माहिती मिळाली म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो परंतु पुढे काय चर्चा झाली काहीही चर्चा झाली नाही फक्त तब्येतीची विचारपूस केली माझा मी निघून आलो अण्णा साडेचार तास फक्त अहो साडेचार तास कोण म्हणलं बावनकुळे बावनकुळे साहेब म्हणले तर बावनकुळे साहेबांना विचार मला विचारू नका माझे आणि त्यांची त्यांच्या निवासस्थानी भेटलो दवाखान्यात आदल्या रात्री निघत परवाची गोष्ट आहे मला वाटतं मी भेटलो आणि भेटल्याच्या नंतर पुन्हा एकदा बाहेर आल्यावर मी काय केलंय हे तुम्हाला तुम्हीच पाहून घ्या पुढच्या एक दोन दिवसात आणखी नवीन काही मी सांगणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळेल मुंडेचा राजीनामा घेणार नाही धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला नाही हे बघा मी अजून मागितलेला नाही मी हे पाहिल्यापासून म्हणतो त्यांचा राजीनामा कोण मागतय त्यांच्या पक्षाचेच लोक आणि सर्व लोक इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागत आहेत त्यांचा पक्ष त्यांचे पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या बरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे सर्वस्वी अजितदादा पवार यांच्या हातात आहे लढा सुरूच राहणार लढा सुरूच राहणार आहे लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी बीड